नमस्कार, Amazing Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी नवरात्री स्पेशल उपवासाचा मेदू वडा घेऊन आलेले आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर आज मी हा मेदू वडा बनवलेला आहे, बघू शकता छान असा झालेला आहे. खूप असा एकदम कुरकुरीत असा हा मेदू वडा बनवून रेडी झालेला आहे. तर या नवरात्रीसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायलाही विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. याला उपवासाचा तांदूळ पण बोलतात किंवा आपण वरीचा तांदूळ म्हणतो. तर वरीचा तांदूळ इथे मी घेतलेला आहे आणि इथे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तांदूळ इथे मी बारीक करून घेतलेला आहे. जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. आता एका भांड्यात हे काढून घ्यायचं. साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा पण इथे मी बारीक करून घेतलेला आहे. थोडासा जाडसर असा साबुदाणा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. बारीक केलेला साबुदाणा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं हे सगळं मिक्स करायचं. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झाले त्याच्यामध्ये जिरं घालायचं. तुमच्या उपवासाला जर जिरं चालत असेल तरच तुम्ही जिरं ॲड करा. हिरवी मिरची छान असं आहे तेलावरती मिरची भाजून घ्यायची आणि आपण जे पीठ बारीक करून घेतले ते याच्यामध्ये घालायचं. आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे तेलावरती. आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे. 3 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. पीठ आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि परत एकदा हे छान असं ढवळून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनटं याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. 5 मिनटं झालेली आहेत. छान असं हे घट्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. फॅनखाली एक 10 मिनटं ठेवून हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला जो ओलावा आहे याच्यामध्ये तो सगळा निघून जाईल. आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कच्चा शेंगदाणा घेतला आहे आणि एक अर्धी वाटी इथे मी दही घेतलं आहे. तुम्ही लिंबू पण घेऊ शकता. मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. चटणी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला जर शेंगदाणा भाजून घ्यायचा असेल तर भाजून घेतला तरी चालेल. चटणीमध्ये इथे मी जिऱ्याची फोडणी घालून घेणार आहे. परत एकदा सांगते, जर तुमच्या उपवासाला जिरं चालत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर हे मी फॅनखाली ठेवलं होतं. पिठामधलं सगळं पाणी पूर्ण सुकलेलं आहे आणि घट्ट असं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये इथे मी अख्खा बटाटा घेतलेला आहे, तर तो घालायचा आहे. बारीक किसून बटाटा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक वाटी इथे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मी सालासकटच हा बारीक केलेला आहे. थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं. पिठामध्ये मी मीठ वापरले त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा दही घालायचं आहे आंबटपणा येण्यासाठी. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. एका डिशमध्ये मी पाणी घेतलं आहे. हाताला पाणी लावून घ्यायचं. दोन्ही हातानं असं छान असं पाणी लावायचं आणि हे जे आपण वड्याचं बॅटर बनवलं होतं ते गोल असं बनवून घ्यायचं. एकदम छोटा गोळा घ्यायचा आहे, मोठा गोळा नाही घ्यायचा आहे, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होतील. थोडंसं असं चपटं करायचं हातावरती.
आणि मध्ये असं ह्याला छिद्र पाडायचं. असा हा मेदूवडा बनवून घ्यायचा. तेल आपल्याला थोडंसं जास्त गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये मेदूवडे फुटणार नाहीत. सावकाश असं घालून घ्यायचं. तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चमचा घालायचा आहे. तोपर्यंत चमचा घालायचा नाही, नाहीतर आपला मेदूवडा लगेच चिपकला जातो चमच्याला. आता हे दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचे आहे. मेदूवडा तेलाच्या वरती येत नाही तोपर्यंत त्याला चमचा लावायचा नाही आहे. छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला मेदूवडा तळून घ्यायचा आहे. छान असे तळून झालेले आहेत. आणि तुम्हाला जेवढे मोठे पाहिजे तेवढा हा गोळा घ्यायचा आहे आणि मधोमध असा दाब द्यायचा सगळ्या बाजूने. बोटाला पाणी लावायचं आणि मधोमध असं छिद्र करून घ्यायचं. दुसरा पण आपल्याला असेच घालून घ्यायचे आहे. आता हे दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचे आहेत. छान असे हे फ्राय झालेले आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. पूर्ण मी सगळे मेदूवडे बनवून रेडी केलेले आहेत. छान असे क्रिस्पी झालेले आहेत. पूर्ण डीपपर्यंत हा चांगला असा फ्राय झालेला आहे.